प्रेक्षको नमस्कार. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी जी आपण पाहत आहोत ती म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघातून जे लढण्यासाठी इच्छुक होते ते महायुतीचे उमेदवार शिवाजी दादा आढळराव पाटील हे 26 मार्च रोजी धनुष्यबाण सोडून आपल्या हातावरती मनगटावरती घड्याळ बांधणार आहेत. अर्थात 26 मार्च रोजी शिवाजी दादा आढळराव पाटील हे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. खरं तर हा प्रवेश महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा उमेदवारीसाठी जरी असला तरी या उमेदवारीसाठी अनेकांचे त्यामागे हात होते, त्यांच्या त्यामागच्या इच्छा होत्या की आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून ही जागा लढवावी. खरं तर महायुतीमधून ही जागा शिरूरची अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटलेली होती. शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा शिवसेनेतून लढण्याचा प्रयत्न होता, परंतु जागा अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटल्या कारणाने अखेर आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन ही निवडणूक लढवावी लागत आहे. खरं तर आढळराव पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उपनेते आहेत. आत्ताची जर का सगळ्यात मोठी आपण बातमी पाहिली की जी ब्रेकिंग व्हायला पाहिजे होती ती बातमी अशी आहे की एकनाथ शिंदे यांना सगळ्यात मोठा धक्का, कारण त्यांचे असणारे उपनेते यांचा थेट 26 मार्च रोजी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे. आढळराव पाटील हे महायुतीचे उमेदवार जरी असले, आढळराव पाटील यांनी हा निर्णय एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस यांना विचारून जरी घेतला असला तरी थेटपणे आढळराव पाटील यांचा पक्ष प्रवेश होतोय. अर्थात आढळराव पाटील हे शिवसेनेचे उपनेते पदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागेल आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घ्यावा लागेल, अशी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता आढळराव पाटील खरं तर यांची 20 वर्षानंतर घरवापसी होते. तसं जर पाहिलं तर आढळराव पाटील हे मूळचे पूर्वीचे राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते, परंतु 2004च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी शिवसेनेकडून 2004ची लोकसभा निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. तसं उद्योजक आढळराव पाटील ते राजकारणी आढळराव पाटील असा जर का आढळराव पाटलांचा आपण प्रवेश पाहिला तर शिवाजी दादा आढळराव पाटील हे ज्यावेळेला मुंबईसारख्या या नगरीमध्ये आपला व्यवसाय करत होते, या व्यवसाय करता करता त्यांनी ज्यावेळेला त्यांचं मूळ गाव लांडेवाडी जे आंबेगाव तालुक्यातले त्या ठिकाणी त्यांनी राजकारणाला सुरुवात केली, त्यावेळेला दिलीपराव वळसे पाटील जे सहकार मंत्री आहेत यांचे ते चांगले मित्र झाले किंवा त्यांची मैत्री झाली आणि दोघेही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आंबेगाव तालुक्याचा गाडा हाकत होते.
अशातच दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून शिवाजीदादा आढळराव पाटील यांना राज्यात अग्रगण्य कारखान्यांपैकी ज्याची ओळख आहे अशा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन पद हे देखील त्या काळामध्ये भूषविता आलं. एकंदरीतच दिलीपराव वळसे पाटील यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीने शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या राजकारणाची सुरुवात झाली, परंतु ज्यावेळेला त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली त्यावेळेला मात्र त्यांना उमेदवारी मिळू शकली नाही, त्यामुळे ते शिवसेनेकडून लढले आणि तिथून मात्र 2004 ते सलग आत्ताचा 2024 हा जर का आपण 20 वर्षाचा प्रवास पाहिला तर ह्या 20 वर्षामध्ये सातत्याने शिवाजीदादा आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधामध्ये होते. यामध्ये 2004ला लोकसभा निवडणुकीत त्यांचा विजय झाला, 2009च्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा विजय झाला, 2014च्या लोकसभा निवडणुकीत देखील शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा शिवसेनेकडून विजय झाला. सातत्याने 3 वेळा ते खासदार म्हणून त्या ठिकाणी विजय झाले. मात्र 2019च्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा त्या ठिकाणी पराभव झाला. खरं तर शिवसेना पक्षात असणारे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना थेट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन शरद पवार यांनी एक वेगळी खेळी केली. जो चेहरा छत्रपती संभाजी महाराजांच्या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचला होता त्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन अजित पवार आणि दिलीपराव वळसे पाटील यांच्या सोबतीने शरद पवार यांनी सगळी आखणी केली, मांडणी केली आणि अमोल कोल्हे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेत शिरूर लोकसभेची त्या ठिकाणी उमेदवारी दिली. केवळ उमेदवारीच दिली नाही तर चौथ्यांदा शिरूर लोकसभेची ही निवडणूक लढणारे शिवाजीदादा आढळराव पाटील जे त्या निवडणुकीत सांगत होते की माझ्यासमोर ओबामा जरी आला, माझ्यासमोर शरद पवार जरी आले तरी मी ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीत जिंकणार, आणि तशी काहीशी परिस्थिती होती, कारण त्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांचा देखील त्या ठिकाणी सर्वे झाला होता, पण त्या सर्वेमधून शरद पवार यांना त्या ठिकाणी निगेटिव्ह गेलं की तुम्ही या ठिकाणी पराभूत होऊ शकाल, त्यामुळे ते लढले नाही असंही बोललं गेलं. त्यामुळे अधिकची ताकद आढळराव पाटलांची पुणे जिल्ह्यात होती हे सांगण्याची काही वेगळी गरज नाही. त्या ठिकाणी ते लढले आणि अमोल कोल्हे यांच्यासारख्या एका नव्या चेहऱ्याला त्या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी शरद पवार यांनी उमेदवारी देऊन त्या ठिकाणी दिली. परंतु अमोल कोल्हे यांच्या विजयाची सगळी जबाबदारी जी देण्यात आली ती अजितदादा पवार आणि सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील. आणि याच दिलीपराव वळसे पाटलांनी चंग बांधला, आपल्या गुरुचं, आपल्या नेत्याचं त्या ठिकाणी आदेशाचं पालन केलं आणि अमोल कोल्हे यांच्या विजयासाठी जे एक राजकीय समीकरण मांडलं पाहिजे, राजकीय गणित मांडली पाहिजे, राजकीय आराखडा तयार केला पाहिजे, तो त्यांच्या कुशल नेतृत्वातून त्यांनी तयार केला.
आणि अमोल कोल्हे यांच्या विजयामध्ये, त्यांना विजयी करण्यामध्ये सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांची भूमिका ही खूप महत्त्वाची राहिली आणि त्या ठिकाणी आढळराव पाटील यांचा पराभव झाला. खरं तर हा पराभव आढळराव पाटलांच्या प्रचंड जिव्हारी लागला, कारण याआधी आंबेगाव तालुक्याचं जर का आपण राजकारण पाहिलं तर विधानसभेला दिलीपराव वळसे पाटील आणि लोकसभेला आढळराव पाटील असं या दोन पाटलांचं या तालुक्यातलं या जिल्ह्यातलं समीकरण होतं. दोघंही एकमेकाला एकमेकाच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष मदत करत होते असं अनेक वेळा समोर आलेलं आहे. परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये आढळराव पाटलांचा जो पराभव झाला तो त्यांच्या प्रचंड जिव्हारी लागला आणि कुठेतरी मागच्या 5 वर्षामध्ये आढळराव पाटील वळसे पाटील यांच्यामध्ये जे मैत्री होती ती कुठेतरी दुरावत गेली. जरी मागच्या काही काळात आपण पाहिलं की महाविकास आघाडी म्हणून सत्तेत वळसे पाटील किंवा आढळराव पाटील शिवसेनेच्या माध्यमातून असले तरी देखील फारसं काही जमत नव्हतं, आमची कोंडी होते, आम्हाला कैचीत पकडलं जाते, अशा अनेक वेळा आढळराव पाटील त्या ठिकाणी भावना व्यक्त केलेल्या होत्या. परंतु आज ज्या पद्धतीने मुंबई या ठिकाणी देवगिरी बंगल्यावरती अजितदादा पवार यांच्या शासकीय निवासस्थानी जी बैठक पार पडली, खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराचा तिढा सुटत नव्हता, तो अखेर आज सुटलेला आहे. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी माध्यमांसमोर येत अखेर या सगळ्या गोष्टीला पूर्ण विराम दिलेला आहे. आढळराव पाटील यांचा 26 मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे असं जाहीरपणे सुनील तटकरेंनी सांगितलेलं आहे. आता पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये वळसे पाटील, ज्या वळसे पाटलांच्या नेतृत्वामध्ये अमोल कोल्हे विजयी झाले, आढळराव पाटलांचा पराभव झाला, ते वळसे पाटील पुन्हा 2024ची निवडणूक आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या मित्राचा केलेला पराभव, त्या पराभवाची ते परतफेड करतात का? कारण जे आढळराव पाटील 2019च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन लढले होते, तेच आढळराव पाटील या 2024च्या निवडणुकीमध्ये घड्याळ या चिन्हावरती लढणार आहे. तर अमोल कोल्हे यांचं जे चिन्ह असणार आहे ते आहे तुतारी. त्यामुळे 2024 शिरूर लोकसभा ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, घड्याळ विरुद्ध तुतारी अशी जरी होणार असली तर या संपूर्ण निवडणुकीमध्ये सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांची भूमिका खूप निर्णायक ठरणार आहे. कारण मागच्या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हेंचा विजय जरी झाला असला तरी त्यांच्या विजयातले जे खरे किंग मेकर होते ते वळसे पाटील होते. यावेळेला अमोल कोल्हे यांचे निवडणुकीचे प्रचार प्रमुख कोण आहेत, त्यांचे किंगमेकर कोण आहेत, त्यांच्या प्रचारित धुरा कोण सांभाळतंय हे अद्यापही समजू शकलेलं नाही. कारण आत्ता आपण जर पाहिलं तर अमोल कोल्हे यांच्या पाठीमागे या एकूण 6 ज्या काही विधानसभा आहेत, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, हडपसर आणि भोसरी, यापैकी केवळ शिरूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अशोक बापू पवार हे एकमेव आमदार आत्ता अमोल कोल्हे यांच्या बाजूला आहे. 2019ला हीच उलटी परिस्थिती होती. 2019ला 5 आमदार या अमोल कोल्हे यांच्या विरोधात होते. त्याचं रूपांतर नंतर काय झाले आपण पाहिलेलं आहे. आणि आत्ता जे काही राष्ट्रवादीचे 2 भाग झाले त्यातले 5 आमदार हे आता अजितदादा पवार यांच्या समवेत आहेत, तर एकमेव शिरूरचे आमदार हे अमोल कोल्हे यांच्या बाजूने आहे. त्यामुळे निश्चितच पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की 2024च्या या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे हा जो सामना होतोय हा सामना तर रंगतदार होणार यात काहीच शंका नाही. कारण यामध्ये अनेक अजून काही गोष्टी आहेत ज्याच्यावर मी तुमच्याशी बोलणार आहे. पुढच्या भागात जो विषय मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने आढळराव पाटील यांचा 26 मार्च रोजी जो प्रवेश होणार आहे, तर एका दगडात 2 पक्षी मारण्याचं जे काम सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी केलेलं आहे, नेमकं मला हे नेमकं काय म्हणायचं आहे हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगणार आहे. आणि हे मी बोलेल 26 मार्चचा प्रवेश झाल्यानंतर की एका दगडात 2 पक्षी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील कशा पद्धतीने आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्यानंतर मारतील किंवा मारू शकतील याच्याबद्दल मी तुम्हाला उलगडा करणार आहे. तेव्हा ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा आपला आवाज. आणि ज्या पद्धतीने शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश 26 मार्च रोजी होणार आहे, त्यामुळे हे निश्चित झालेलं आहे की आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे अर्थात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा हा सामना होतोय. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? ज्या पद्धतीने आढळराव पाटील शिवसेनेतून त्या ठिकाणी महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादांच्या ते 26 तारखेला प्रवेश करणार आहे, तर आढळराव पाटील यांना ही निवडणूक कितपत सोपी, कितपत अवघड, त्यांचा विजय होईल की नाही होणार, तुमच्या प्रतिक्रिया काय? कारण ज्या पद्धतीने आढळराव पाटील यांनी जरी पक्ष बदललेला असला तरी त्याच पद्धतीने विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचा मागच्या 5 वर्षात या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांशी, नागरिकांशी संवाद नाही, कुठल्या गाठीभेटी नाही, हा त्यांचा एक वीक पॉईंट आहे. त्यांच्या विकासाच्या बद्दलही आपण याआधी बोललेलो आहोत. त्यामुळे ही आत्ताची जी काही निवडणूक होणार आहे ती कशा पद्धतीने होईल, आढळराव पाटील वरचढ ठरतील का आढळराव पाटील त्यांच्या 2019च्या झालेल्या पराभवाचा वचपा काढतील की पुन्हा एकदा अमोल कोल्हे मतदारांवरती वेगळ्या पद्धतीची आपल्या कामाची, अभिनयाची छाप पाडून विजय मिळवतात, त्याबद्दल तुम्ही व्यक्त व्हा. तुम्ही जर आम्हाला यूट्यूबवरती पाहत असाल तर आपला आवाज न्यूज नेटवर्कला सबस्क्राईब करा, लाईक करा, प्रतिक्रिया तुमच्या कळवा, त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करा. तुम्ही जर आम्हाला फेसबुकवरती पाहत असाल तर त्या ठिकाणी आपला आवाजला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा आपला आवाज. धन्यवाद. हात तुमची साथ आमची.